नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. डॉक्टर जे जे मगदूम इंजिनिअरिंगला एन बी ए मानांकन, चेअरमन डॉक्टर विजयराज मगदूम यांनी दिली माहिती. पाहूया सविस्तर बातमीपत्र. जयसिंगपूर शहरातील डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टच्या कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगला National Board of Accreditation N B A नवी दिल्लीकडून अभियांत्रिकी शाखासाठी मानांकन प्राप्त झाले आहे. हे मानांकन संस्थेच्या शैक्षणिक उत्कृष्टतेसाठी चतुर्मुखी वाटचालीस पुष्टी करते, अशी माहिती ट्रस्टचे chairman doctor Vijayraj Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum यांनी दिली आहे. डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टने शैक्षणिक वर्षामध्ये तसेच गेल्या चार वर्षातील या सर्व बाबतीत महाविद्यालयाने गरुड भरारी घेतली आहे. राष्ट्रीय मूल्यांकन समितीने महाविद्यालयास मूल्यांकनासाठी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी व एक व दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी भेट दिली होती. सात सदस्यांच्या कमिटीने भेट देऊन विद्यार्थ्यांना मिळणारे शैक्षणिक, महाविद्यालयीन सोयी सुविधा, विद्यार्थी, फॅकल्टी व स्टाफ यांचा प्रतिसाद, माजी विद्यार्थी, पालक यांची भेट, विद्यार्थ्यांना अद्ययावत स्थितीत पुरवल्या जाणाऱ्या सेवा, विद्यार्थ्यांसाठी राबवले जाणारे वेगवेगळे उपक्रम, विद्यार्थी व प्राध्यापक यांचे संशोधन प्रकल्प व पेटंट या सर्व गोष्टींचे मूल्यांकन करून महाविद्यालयास तीन वर्षासाठी एन बी ए मानांकन बहाल करण्यात आले आहे. एन बी ए मानांकन हे फक्त मानांकन नाही, तर नव्या जबाबदारीची सुरुवात आहे, असे मत प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुळकुंद यांनी व्यक्त केले आहे. संस्थेच्या यशाबद्दल चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांनी कॅम्पस डायरेक्टर प्राचार्य N B A coordinator doctor Shubhangi Patil व सर्व शिक्षक स्टाफ, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांचेही अभिनंदन केले आहे व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.